अथ त्रयोदशोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. ओम नमस्ते चिद्गगन चिद्वस्तुमय निर्गुण, कोंदल्या तुझ्या आत्मखुणा ठाई ठाई चराचरी. मूल गंभीर उद्गीथा ओंकार रूपा अमरनादा, परब्रह्माच्या पडसादा निर्विकल्पा चैतन्य ध्वनी. नाही फुटली शब्द पालवी ऐसी अमृत स्वरवेली, अणुरेणूंच्या अंतरी घुमली संथ चिरंतन आनंदमयी. त्रिभुवनाच्या हृदयाकाशी निश्चळ निळ्या नभासी, अपार सागर जळासी नादावसी नित्य गहना. सहस्र सूर्यांच्या किरणांसी चमचमत्या तेजकळीसी, स्वयंप्रभेची होऊनी मुशी खेळसी तू ओंकारा. लपुनी जलबिंदूंचे उरासी निर्मळ सृजनाचे गीत गासी. सृष्टीतल्या सौंदर्य गंगेची सुप्त प्रभा गंगोत्री, जड वस्तूमधील आत्मशक्ती सूक्ष्मांतरीची चेतना तरळती. कालचक्राची अखंड गती विद्युल्लतेचे स्फूर्ती तेज. देहामधली सजीवता देवामधली तू दिव्यता, ब्रह्मरूपाची भव्यता संवेद्य होय तुझियामुळे. तू चिन्मय ओंकार ज्योती निखिल सुरांची होय विश्रांती, उजळले विश्वमात्रा प्रती सहज लीले व्यापोनिया. ओंकाराच्या पोटी आली शब्दसृष्टी जगतातली, हृदय सर्वांच्या फुलली आत्मज्ञानाची चंद्रकला. हे ज्ञानाचे दिव्य चांदणे विश्वाच्या अंगांगी सांडणे, ओंकाराचे गात गाणे डोलते विश्व आत्मानंदी. त्या आनंदाच्या अद्भुत गीती आत्मविंदांना ऐकू येती, धन्य जीवने त्यांची असती चिरंजीव जगी अलौकिक. विश्वाचे अष्टधा प्रकृतीने बांधिले सकळ व्यवहार गुणे, जडचेतनांचे सदैव वर्तणे एका वर्तुळी क्रमबद्ध. मूलद्रव्यांचे एकीकरण पदार्थाची निर्मिती त्यातून, निसर्गलीला मात्रे करून वस्तुमात्राचे विघटन पुन्हा. निर्मिती स्थिती आणि लय सातत्य चक्र फिरत जाय, नामरूपानी परिवर्तनीय जग भासे नित्य नवे. तरी अवघे जुने नवे संत सज्जन सांगती, गावे परमेश्वरासी मनोभावे जेणे होई कृतार्थ नर. सुधारलेल्या जगी करीती केवळ भौतिकतेची आरती, विसरून मूळ स्वरूपाप्रती चराचराचे जीवन जे. एकदा सद्गुरू नानांप्रती निवांत पाहुण्या एकांती पुसता झालो. कैसी रीती विचित्र दिसते जगातील, जो तो धावतो पोटापाठी, अवघी आयुष्याची आटाटी चाले फक्त सुखासाठी दिसे अवघ्या जगातील.
अनामिक जीव जगी येतो, आमरणांत कष्टत जातो, सर्व ज्ञान राबवितो, अखेर आपुले उदरार्थ. बरे वितभराच्या पोटाची न होते कधी शांती साची, किती भरले तरी उपाशी हपापे आहुती प्रित्यर्थ पुन्हा. जगट व्याळ हे ईश्वरी यंत्र, अनाकलनीय विचित्र, विचार करिता नेत्र भोळू लागती अपारतेने. इथल्या जगी आहे प्रकाश, परी अंधाराची सोबत त्यास. सुखाच्या चंद्रमुखास कलंक आहे दुःखाचा. काल ज्याची चित्तास आवडी, वाटे विचित्र आज गोडी. अमर सुखाची न दिसे थडी उभ्या अवघ्या आयुष्यात. बुद्धी भावनांची मिरवणी लेणी अखंडपणे धडपडुनी, सुखाचे क्षितिज दुरोनी खुणावते आम्हा लागी. कधी जरी करिता विचार, ओढ लागते अनिवार. दृश्य भौतिकाच्या पार भासते काही आनंदमय. केवळ अपार सुख आनंद भोगावा वाटे, परी साध वासना घालून या धुंद ओढून नेते मनालागी. वासनापूर्तीने मिळेल सुख आरंभी जरी भासे देख, परी भेटीस येते दुःख भोगू जाता अनुभवासी. कृपाळुवा देवा आज अमर आनंदाचे बीज कुठे शोधू सांगा मज, मी पामर अज्ञानी असे. वाग्वाद करीती लोक अनंत, किती देवता किती पंथ, उपासनांचे हाट येत जागोजागी भरलेले. सत्य काय असत्य कोणते, मानवाचे कोठे चुकते, कैवल्य सुख प्राप्ती ते कैसे पावावे दीन आम्ही. विनवनिया चरणांसी जधी विचारिले श्री गुरुनानांसी, वोळला तो कृपा राशी आनंद मेघ पाझरला. सोडून या ऐहिक कथा बरे विचारले तुम्ही आता. पाहुनिया जिज्ञासू चित्ता वाटे सांगावे मनीचे गुज. करोनी आता एकाग्र चित्त ऐकावी जी गहन मात, विराट या जगात कैसा ईश्वरी विलास चाले. जरी सकळ विद्या अभ्यासिली परी हृदया शांती न गमली, ही नसे आज चाली प्रचिती मानवी मनास या. पूर्वी कठोपनिषदात येई कथा एक ऐशीच पाही, नारद अशांत चित्ते जाई सनतकुमार ऋषींजवळी. भगवान मुनिवर्या मजला काही सांगावे रहस्याला, अवघ्या विद्या सांग पडिल्या परी न लाभले शांती तीर. चार वेद इतिहास पुराणे तर्कशास्त्र न्याय दर्शने धुंडाळली चोखट मने, काया शिणवनी आजवरी. जाहलो केवळ मंत्रवेत्ता ब्रह्मरूप नेणता, आत्मविदांच्या आनंद चित्ता नाही भोगिले अद्यापी. सनतकुमार त्यासी वदती अवघ्या व्यवहार विद्या असती, मानवासी कैवल्य प्राप्ती अध्यात्मविद्येने घडत असे. सुखासाठी आनंदापाठी मानवाची पावले धावती, कारण चिदंशे त्याची उत्पत्ती मूळरूपी आनंदाची. आपल्या मूळ रूपाची आनंदरूप चैतन्याची अपार निर्द्वंद्व परब्रह्माची तहान लागते सदा त्याला.
पाणी अवघे सहजतेने उतार शोधुनी गाते गाणे, सागराशी मला मिळणे माहेर माझे अपार रूपी. तैसे आपले मूळ स्वरूप चिदानंद नित्य सत्यरूप, कैसा आपणाला दुःख व्याप आवडला चित्तांतुनी. सुखानंदाकडे ओढ हे तो प्रकृती स्वभाव जोड, परिमार्ग मात्र आहे अवघड निर्मळ आनंद धामाचा. पाळून या काही पथ्य जरी चोखाळू आपण वाट, तरी भोगू निशंक अवीट निर्मळ सुखप्राप्तीसी. आयुष्याच्या पथांतरी विषयांचे सोबती बरोबरी, आपल्या मायारंगी जरी भुलविती आपणा वेळोवेळी. विषय सुखांचे मोहक हाट पसरले जागोजागी अफाट, लोभवनी आपली चित्त आकर्षिती इंद्रियांना. शब्द स्पर्श रूप गंध कोमल मोहक मृदुल सुगंध, मधुर रसाचे नित्य स्वाद कोड पुरवी जिव्हेचे. जागी ठेवणी देहबुद्धी धावनी भेटते मन आधी, भोगरूपे लक्षावधी पदोपदी दिसता क्षणी. मन सदा आशाभूत भोगासाठी तळमळत, इंद्रिय बिचारी जातात आज्ञा ऐकुनी मानसाची. ध्यानी चिंतनी पदार्थ भोग घडता नित्य चित्तसंग, विकार घेती ताबा मग चंचल करीती दुबळ्या मना. न मिळता भोग दुःख क्रोध मिळता अतृप्ती विषयांध, भोग आहुतीने चढे मद लालसा अधिक भोगाचीच. त्रिविध नरकस्येदम द्वारम नाशनमात्मनः कामक्रोधस्तथा लोभस्तस्मादैतत्रयं त्यजेत. भगवंते श्री गीते ठाई नरकद्वारे कथिली पाही. काम क्रोध लोभ तीही चित्तास जाळीती अनिवार. परी आपले कर्तव्य एक सांगतो बाळा, जरी अनेक भोगवस्तूंची दाटी देख भोवती असे दाटलेली, बुद्धी ठेवणी जागृत सदा असावे निरखीत. शाश्वत काय अशाश्वत पाहावे चिंतनी शोधुनी. नित्य काय अनित्य कोणते बुद्धी सदैव जी पारखते, विवेक नाव त्या वृत्ती ते देती जाणते चोखट. मोक्ष साधनी सहाय्यक वदती आचार्य चतुष्टय ऐक, नित्यानित्य वस्तू विवेक त्याते अग्रणी मानिलेला. कायिक वाचिक मानसिक त्रिविध क्रिया घडती देख, जागृत असला तरी विवेक भोगबाधा न हो मना. मोक्षधामाची भव्य बांधणी केली अनेक साधनांनी, विवेक शोभतो पाया होनी आधारभूत अवघ्यांना. कडा अवघड ओलांडता जराही विवेक संगती सुटता, साधकाची होय अवस्था अधपतित हीन दीन. कर्म भक्ती आणि योग असो कोणताही आपुला मार्ग, परी विवेकाचा जाग नित्य हवा चित्तासी.
आचार्य वदती दुसरे साधन इह पर लोकांविषयी पूर्ण फलभोगाविषयीची जाण समूळ असो अनासक्ती. कर्मफला नको स्पृहा गीतेतही विचार हा मुख्य सांगती श्रीहरी पहा अर्जुनासी आवर्जुनी. इहपर भोगांचा विराग म्हणजे भोगांचा नव्हे त्याग, फलाविषयी अनुराग नुपजो मनी यत्किंचित. षडगुणांची संपत्ती साठवणी असावी चित्ती, शम दम तितिक्षा उपरती श्रद्धा आणि समाधान. स्वाधीन असले आपले मन घडता मनोनिग्रह पूर्ण, म्हणती त्यासी शमगुण आचरणी आकारलेला. बहिर्मुख अवघ्या इंद्रियांची श्रवण नेत्रादिकांची गती निरोधुनी साची विषय भोगानुवर्ती जी. जेव्हा रहाटे साधक तेव्हा ते होई जाचक, इंद्रियांचा दंडक दमगुण होतो सहजची. सुख दुःखात्मक द्वंद्व धर्म शांत दांत साधक सम साहतो होनी धैर्यधाम तितिक्षा प्रगटे तेथेची. सदैव असोनी स्वधर्मरत आत्मचैतन्य साक्षीभूत जाणूनी स्वरूप शोधत अलिप्त भावे जगताना. तेथे उपजे उपरम परी सकळ साधना मर्म असावी हृदयी श्रद्धा परम गुरु वेदवचनांवरी. चित्ताचे नित्यानुसंधान या नाव जाणे समाधान. श्रद्धेने होनी निमग्न गुरुस्वरूपी गहन गूढ. आणि जधी लागे तळमळ कधी होईल पैलपार परमानंदाचे गाभार पाहिन ती मुमुक्षा जाण. विवेक वैराग्य गुणसंपत्ती मुमुक्षा तळमळ चौथी साधका अभ्यासे जे आचरिती तत्व जाणण्या अधिकारी ते. नित्य सर्वगत सर्वातीत शुद्ध आनंदाचा अखंड स्रोत निर्विकार चैतन्य स्वयंभू सत्य तेजोमय जो आत्मा असे. रूप त्याचे यथार्थ जाणून या भोगतात साक्षी होनी सदा रत आनंदरूप डोह स्वतः. स्थूल सूक्ष्म आणि कारण त्रय शरीराहुनी भिन्न आत्मा अविकारी संपूर्ण सच्चिदानंद रूप पहा. पंचमहाभूतांचे पंचीकरण घडते स्थूल शरीर तयातून सुखदुःखांचे आश्रयस्थान षडविकारे विद्यमान. अपंचीकृत महाभूतांनी सत्कर्मजन्य सतरा कलांनी अदृश्यपणे आकारोनी सूक्ष्म शरीर वर्तत असे. अनिर्वाच्य निर्विकल्प अनादिसिद्ध स्थूल सूक्ष्मासी अधिष्ठानभूत ते कारण शरीर अनुभूतीत येते केवळ चिंतन मात्रे. शरीर त्रयाहुनी आगळा अवस्था त्रया वेगळा पंचकोशाहुनी निराळा आत्माराम असे पूर्ण. पंचकोश म्हणती कशास सांगावे उकलोनी संज्ञेस.
विचारिले जोडुनी करास नाना गुरूंना विनयाने. सांगेन सकळ विस्तारून पाच कोशांनी देह पूर्ण प्रत्येकाचा असोन जाणीव मात्र कधी नसे. अन्नमय प्राणमय मनोमय विज्ञानमय आनंदमय ही तयांची नावे होय शरीरगत असती आपुल्या हे. निर्मिते आपणास अन्न वाढविते देहास पोसून अखेर पृथ्वीमय असती जाण रिचविते आपुल्या उदरामध्ये. तैत्तिरीय उपनिषदी गाथा ऋषिवर्य वंदिती माथा सर्वौषधी अन्नदेवता अन्नाद्वै प्रजा प्रजायन्ते. अन्नमय कोशाहुनी वरी प्राणमय कोश जाण शरीरी पंचप्राणा माझारी खेळतो पंचेंद्रियामध्ये. प्राणापान व्यान उदान पाचवा प्राण तो समान वाणी चक्षु श्रोत्र घ्राण जिव्हा मिळूनी इंद्रिये पाच यांचा समूह एकवटून देहाची चाले क्रिया पूर्ण. प्राणमय कोश देहधारण चैतन्यबोधक ठरे सदा. ज्ञानेंद्रिये पाच सती मनासंगे जेव्हा मिळती मनोमय कोशाची निर्मिती होते त्यातून देहांतरी. आपली जी इच्छाशक्ती स्वाभाविक ती असे वृत्ती मनोमय कोशाची प्रकृती जाणावी ती निश्चित. बुद्धी मिळता ज्ञानेंद्रियांसी म्हणजे श्रोत्रादी पंचकासी विज्ञानमय कोश ज्ञानशक्तीसी मानिती तेव्हा बुद्धिमंत. अन्न प्राण मनोमय कोश चौथा हा विज्ञानमय प्रत्येकाचा होई लय अनुक्रमे सूक्ष्मतेने. विज्ञानमय कोशाहुनी भिन्न तयाच्या अंतर्स्थितीमधून त्रिगुणातीत सत्वगुण प्रधान सुख स्वभावी आनंदमय. आनंदाची अनुभूती अतिशय दाता कोश अन्नमय अज्ञाने परिजो होय मलिन सत्व गुणानंद. शरीर अवघ्या कोशातीत जो पाहतो आत्मा सत्य तोची भोगतो अखंड नित्य निर्विकल्प आत्मानंद. या अवघ्यांपासून आत्मा निश्चित अविकारी पूर्ण केवळ साक्षी यांचा असून अलिप्ततेने वावरत असे. कोशादी मायाकृत मायामय सारे पावती अखेर लय अनादी मात्र आत्मा अद्वय अखंड स्थितीत निसर्गतः. सच्चित आणि आनंद हेची त्याचे स्वरूप अगाध जाणती निखिल मुनी सिद्ध तदाकार होऊनिया. जे त्रिकाळी अविकळ एकरूप स्वतंत्र निश्चळ तत्व राहे तेची केवळ सत म्हणावे अमरवंद्य. ज्ञानाचे जे स्वयंभू स्फुरण प्रकाशरूप स्वतःच गहन चित अंशती आत्मखुण जाण निश्चये तेथेची. स्वरूप अवघे ओळखून अनाद्यनंत चैतन्य आपण एकंकारचित ब्रह्म गगन ओंकारमय आनंद तोची. ऐसे अनुपमेय आनंद निधान आत्मा सच्चिदानंद घन भोगू जेव्हा आपुलाची आपण कृतार्थ तेव्हाची आपण खरे. संकल्पाची सरेल वारी तेव्हा स्वानंदाच्या सरोवरी निर्मळ सुखाच्या माहेरी पोचतो आपण निसंशय.
हे नव्हे कल्पित अद्भुत, हे तो अनुभवांचे जाण मथित. अधिकारी कैवल्याचे होत साधक पोचता मुक्कामी. मागे कितीक सत्पुरुषांनी अमृत चिन्मय प्राशुनी धन्य केली काया भोगुनी देहीच भोगुनी विदेह स्थिती. विदेह स्थिती कशास म्हणती ते सांगावे श्री गुरुमूर्ती. विनवणी म्या नानांप्रती विचारिले तात्काळची. श्री गजाननांच्या प्रेरणे श्री नाना गुरूंच्या आशीर्वचने हे ज्ञानाचे लुटावे चांदणे विजयमुखे पुढील अध्यायी. शुभम भवतु. इति श्री मार्तंड चरिते त्रयोदशोऽध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.